पदार्थ पहिला बनवूयात. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 1 वाटी रवा घालायचा. इथे मी मोठा रवा घेतलाय, तुम्ही बारीक मोठा कोणताही घेऊ शकता. आणि हा पदार्थ बनवताना मी जे काही साहित्य वापरले ते सर्व एकाच वाटीने मोजून घेतले. आता हा रवा मंद आचेवर एक 2 ते 3 मिनिटं असाच कोरडा भाजून घ्यायचा. 2 ते 3 मिनिटं रवा मंद आचेवरती भाजून घेतला की आता यामध्ये तूप घालायचं. तर इथे मी ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने पाऊण वाटी तूप घेतलंय. तुम्ही बघू शकता एका वाटीला थोडंसं तूप इथे कमी आहे. आता हे सर्व तूप या रव्यामध्ये घालायचं आणि मंद आचेवरती हा रवा छान सुगंध सुटेपर्यंत खरपूस असा भाजून घ्यायचा. तर इथे रव्यामध्ये तूप घालताना पाऊण वाटी तूप वितळवून घ्यायचं, घट्ट तूप इथे वापरायचं नाही. रवा भाजून होतोय तोपर्यंत इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक आंबा साली काढून कट करून घेतला आहे, तो घालायचा आणि हा आंबा मिक्सरला वाटून याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे अशा पद्धतीने आंबा मिक्सरला वाटून त्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. त्यानंतर इथे मी एक बाउल घेतलाय. आता त्यामध्ये ज्या वाटीने आपण रवा आणि तूप मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं आणि त्याच वाटीने मोजून 1 वाटी यामध्ये दूध घ्यायचं. तर तुम्ही या ठिकाणी हा पदार्थ बनवताना 2 वाटी पाणीही वापरू शकता किंवा 2 वाटी फक्त दूधही वापरू शकता. तर इथे मंद आचेवरती रवाही छान खरपूस आणि सुगंध सुटेपर्यंत भाजून झालाय. आता यामध्ये आपण जे दूध पाणी मिक्स करून घेतलं होतं ते थोडं थोडं करून घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तर इथे हे दूध पाणी घालताना एकदम सगळं घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तर इथे सुरुवातीला थोडंसं दूध पाणी मी घातलं होतं आणि तुम्ही बघू शकता रवाही छान फुललाय. आता यामध्ये आणखी थोडं दूध पाणी घालायचं आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं. तर यातलंही थोडंसं दूध पाणी घालून थोडंसं मी शिल्लक ठेवणार आहे, हे नंतर जर लागलंच तर वापरायचं आहे. तुम्ही जर या ठिकाणी बारीक रवा वापरत असाल तर पाऊण वाटी दूध आणि पाऊण वाटी पाणी हे पुरेसं होईल. तर इथे सर्व रवा दूध पाण्यामध्ये छान असा मिक्स करून घेतलाय, रवाही छान फुललाय. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती हा रवा वाफवून घ्यायचा. तर इथे 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती रवा वाफवून घेतलाय, रवाही छान फुललाय. आता हा रवा एकदा मिक्स करून घ्यायचा. रवा मिक्स करून घेतल्यानंतर मला हा रवा थोडासा कोरडा वाटतोय, त्यामुळे मी यामध्ये जे शिल्लक राहिलेलं दूध पाणी आहे ते सर्व घालून घेणार आहे. तर इथे मी मोठा रवा वापरला आहे, त्यामुळे मला इथे 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध पूर्ण लागले. जर तुम्ही बारीक रवा वापरला तर पाऊण वाटी दूध आणि पाऊण वाटी पाणी घ्या. दूध पाणी घातल्यानंतर रवा पुन्हा एकदा एकसारखा मिक्स करून घ्यायचा. तर इथे दूध पाणी घातलेलं पूर्णपणे रव्यामध्ये शोषलं गेले, रवाही छान मऊसूद झालाय. आता यामध्ये जो आंबा आपण मिक्सरला वाटून त्याची पेस्ट तयार करून घेतली होती ती आंब्याची पेस्ट यामध्ये घालायची.
आणि आता ही आंब्याची पेस्ट गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि एकसारखी या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची, कुठेही गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. तरी ते आंब्याची पेस्टही रव्यामध्ये छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे. एकदम सॉफ्ट आणि मौसूद असा हा रवा तयार झाला आहे. यामध्ये तुम्हाला कुठेही गुठळ्या दिसत नसतील. आता यामध्ये साखर घालायची. तर साखरही मी ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलं आहे त्याच वाटीने मोजून घालणार आहे. तर इथे मी पाऊण वाटी साखर घेतली आहे. बाकी तुम्ही जो आंबा घेतलाय तो गोड किती प्रमाणात आहे किंवा तुम्हाला गोड जास्त किंवा कमी प्रमाणात आवडत असेल तर इथे साखर तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता. साखर घातल्यानंतर आता पुन्हा हे सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे साखर घातल्यानंतर सर्व साहित्य पुन्हा एकदा मिक्स करून घेतले. आता पुन्हा यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती 2 ते 3 मिनटं हे वाफवून घ्यायचं. तरी ते 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती शिरा वाफवून घेतलाय. आता हा शिरा एकदा आणखी मिक्स करून घेऊयात आणि एकदम झटपट कमी वेळात कमी साहित्यात तोंडात टाकताच विरघळेल असा aambyacha sheera बनवून तयार झालाय. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता. तुपाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता गॅस बंद करूया आणि हा रवा सेट होण्यासाठी ठेवूया. रवा सेट झाल्यानंतर आपण सर्व करूया. तरी ते रवा छान सेट झालाय. आता आपण सर्व करूया आणि एकदम मौसूद तोंडात टाकताच विरघळेल असा aambyacha sheera तयार आहे. हा शिरा सर्व केल्यानंतर वरून तुम्ही छोटे छोटे आंब्याचे काप करून घालू शकता. त्याचप्रमाणे जर सुरुवातीला नसतील घातले तर आत्ता ड्रायफ्रूट्सचे कापसुद्धा घालू शकता. मीही या स्टेपला यावरती ड्रायफ्रूट्सनी गार्निशिंग करणार आहे. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा हा aambyacha sheera नक्की बनवून पहा. घरातील मोठी माणसंच नाही तर लहान मुलंसुद्धा आवडीने खातील एवढा हा शिरा चवीला भन्नाट आणि अप्रतिम लागतो. आता आपण पदार्थ दुसरा आणि तिसरा बनवूयात. तर इथे आपण एकाच मिश्रणापासून 2 पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि त्या पाण्यामध्येच इथे मी 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलंय ते घालायचं. आणि आता या दुधाला हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घ्यायची. तुम्ही या ठिकाणी गाईचं दूध वापरलं तरी चालेल आणि पाणी आपण यासाठी घातलंय कारण हे दूध आपण आटवून घेणार आहोत आणि दूध आटवून घेताना बऱ्याच वेळा ते खाली लागून करपतं, त्यामुळे पाणी घातलं की दूध खाली लागत नाही आणि करपत नाही. तर इथे दुधाला हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घेतली आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरती हे दूध चमच्याने एकसारखं हलवत 50% आटवून घ्यायचं. दूध तुम्ही हाय फ्लेमवरती सुद्धा चमच्याने एकसारखं हलवत आटवून घेऊ शकता. फक्त 15 ते 20 मिनिटात हाय फ्लेमवरती हे दूध 50% आटून जाईल. दूध आटवून घेत असताना कढईला बाजूनी जी साय लागेल तीही चमच्याने खरवडून या दुधामध्ये घालायची. तर इथे मी मीडियम टू हाय फ्लेमवरती हे दूध 45 ते 50% आटवून घेतलंय. तुम्ही या दुधाची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. हे दूध थोडंसं घट्टसर झालेलं तुम्हाला दिसेल. आता यामध्ये साखर घालायची. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलं होतं, त्यासाठी इथे मी पाव वाटी पोहे खायच्या चमच्याने घ्यायची असेल तर 6 चमचे साखर घेतली आहे. ती साखर यामध्ये घालायची आणि आता पुन्हा हाय फ्लेमवरती ही साखर चमच्याने एकसारखं दूध मिक्स करत दुधामध्ये विरघळवून घ्यायची.
तर इथे हाय फ्लेमवरती चमच्याने एकसारखं मिक्स करत साखर दुधामध्ये पूर्णपणे विरघळवून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये काही ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे. इथे मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता हे ड्रायफ्रूट्सही यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि इथे आपली मस्त लच्छेदार रबडी तयार झाली आहे. गॅस बंद करायचा आणि ही रबडी पूर्णपणे थंड होऊ द्यायची. रबडी पूर्णपणे थंड होतीये तोपर्यंत इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी एक मोठी वाटी आंबा त्याची सालं काढून बारीक चिरून घेतलाय. तो आंबा यामध्ये काढायचा आणि आता हा आंबा मिक्सरला वाटून एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे आंबा मिक्सरला वाटून घेतलाय आणि एकदम फाईन पेस्ट याची तयार करून घेतली आहे. त्याचसोबत इथे आपण तयार करून घेतलेली रबडी ही थंड झाली आहे. यापासूनच आपण आणखी एक पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपण mango rabdi बनवून घेऊयात. त्यासाठी यामध्ये आपण जो आंबा मिक्सरला वाटून पेस्ट तयार करून घेतली आहे ती आंब्याची पेस्ट यामध्ये घालायची. आंब्याची पेस्ट या रबडीमध्ये घालताना लक्षात ठेवा, रबडी जराही गरम किंवा कोमट नसायला पाहिजे. ही रबडी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. आंब्याची पेस्ट रबडीमध्ये घातली की एका विस्करच्या साहाय्याने ती पूर्णपणे यामध्ये मिक्स करून घ्यायची. कुठेही गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. त्यामुळे व्हिडिओत दाखवतेय त्याप्रमाणे एकसारखं हलवत हे गुठळ्या न होता यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर इथे आंब्याची पेस्ट रबडीमध्ये एकसारखी मिक्स करून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम घट्टसर लच्छेदार अशी आंब्याची रबडी तयार झाली आहे. ही रबडी आपण सर्व करूयात. तर इथे रबडी सर्व करण्यासाठी मी एक बाउल घेतलाय, त्यामध्ये आपण रबडी सर्व करणार आहोत. ही रबडी तुम्ही अशा पद्धतीने खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून पूर्णपणे थंड करून देखील खाऊ शकता. रबडी बाउलमध्ये काढल्यानंतर आता वरूनही थोडंसं ड्रायफ्रूट्सचं गार्निशिंग करायचं आणि जे आपण आंब्याचे काप शिल्लक ठेवले होते ते आंब्याचे काप वरून यामध्ये घालायचे आणि मस्त लच्छेदार घट्टसर mango rabdi तयार झाली आहे. आता यापासूनच मी तुम्हाला आणखी एक पदार्थ बनवून दाखवते. त्यासाठी इथे मी 2 मटके घेतले आहेत आणि हे मटके मी 6 ते 7 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. मटके घेताना डिझाईनचे घ्यायचे नाहीत, अशा पद्धतीचे प्लेन घ्यायचे, म्हणजे यामध्ये कुल्फी एकदम परफेक्ट सेट होते. आता या मटक्यांमध्ये जी आपण mango rabdi बनवून घेतली आहे ती थोडी थोडी भरून घ्यायची. तर इथे आपण ही मटका mango rabdi कुल्फी लेयर देऊन बनवणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला या मटक्यांमध्ये फक्त 2-2 चमचे रबडी घालायची. त्यानंतर आता याच्यावरती ड्रायफ्रूट्सची लेयर द्यायची. तर मी दोन्ही मटक्यांमध्ये ही लेयर देऊन घेणार आहे. त्यानंतर यामध्ये काही बारीक चिरलेले आंब्याचे काप घालायचे. तुम्ही यामध्ये आंब्यासोबत उन्हाळ्याच्या सीझनमध्ये जी फळं मिळतात त्याचे छोटे छोटे काप करून देखील घालू शकता. तर इथे ड्रायफ्रूट्स नंतर मी आंब्याची लेयरसुद्धा घातली आहे. त्यानंतर आता यावरती टुटी फ्रुटी घालायची. तर इथे मी 2 कलरमध्ये टुटी फ्रुटी घेतली आहे, तुम्ही आणखी मिक्स कलरसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी टुटी फ्रुटीची सुद्धा लेयर दिली आहे. आता यावरती पुन्हा तयार केलेली रबडी घालायची आणि पुन्हा सेम प्रोसेसनी यावरती लेयर द्यायची.
त्यासाठी सुरुवातीला यामध्ये 2 चमचे रबडी भरायची, त्यानंतर ड्रायफ्रूट्सची लेअर द्यायची, त्याचसोबत बारीक चिरलेल्या आंब्याच्या फोडींची लेयर्स द्यायची आणि वरून टुटी फ्रुटी घालायची. तर इथे दोन्ही मटक्यांमध्ये मी रबडी भरून घेतली आहे. त्यानंतर इथे मी एक फॉईल पेपर घेतला आहे. त्या फॉईल पेपरनी या मटक्यांना कवर करायचं. जर फॉईल पेपर राहत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने रबरसुद्धा लावू शकता. फॉईल पेपर लावला की आतमध्ये बर्फ जमत नाही आणि कुल्फी एकदम परफेक्ट सेट होते. आता अशाच पद्धतीने राहिलेली रबडीसुद्धा मी मटक्यांमध्ये भरून घेऊन त्याला फॉईल पेपरनी कवर करून घेते. तर इथे मी जेवढी रबडी शिल्लक होती ती इथे 5 मटक्यांमध्ये भरून घेतली आहे आणि व्हिडिओत सांगितले त्याप्रमाणे लेयर देऊन फॉईल पेपरनी कवर करून घेतली आहे. आता ही कुल्फी सेट होण्यासाठी हे मटके 10 ते 12 तास फ्रीझरमध्ये ठेवून देऊयात. तर इथे मी ही कुल्फी 12 तास फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवली होती. कुल्फी छान सेटही झाली आहे. आता मी तुम्हाला एका मटक्याचा फॉईल पेपर काढून दाखवते. तर इथे ही कुल्फी मी 5 मिनिटापूर्वी फ्रीझरमधून काढून ठेवली होती. फ्रीझरमधून काढल्या काढल्या लगेच खायला घ्यायची नाही. तर इथे मी एका मटक्याचा फॉईल पेपर काढून घेतलाय आणि तुम्ही बघू शकता कुल्फी एकदम मस्त आणि परफेक्ट सेट झाली आहे. दिसायलाही तुम्ही बघू शकता ही कुल्फी किती मस्त दिसतीये आणि चवीला तर एकदम भन्नाट लागते. आपण यामध्ये जे ड्रायफ्रूट्स, आंबा आणि टुटी फ्रुटीचे लेयर्स दिले आहेत त्यामुळे ही कुल्फी खाताना टुटी फ्रुटी, आंबा आणि ड्रायफ्रूट्स दाताखाली येतात आणि या कुल्फीची चव आणखीनच वाढते. तर तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा घरामध्येच ही mango rabdi आणि त्यापासून तयार होणारी झटपट अशी ही mango rabdi मटका कुल्फी नक्की बनवून द्या. आता आपण पदार्थ चौथा आणि पाचवा बनवूयात. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये इथे मी एक मोठा आंबा त्याची सालं काढून बारीक चिरून घेतलाय, तो काढून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये 2 चमचे साखर घालायची किंवा तुम्ही घेतलेला आंबा किती प्रमाणात गोड आहे त्यानुसार साखर तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये 2 चमचे व्हॅनिला आईस्क्रीम घालायचं. तुम्ही या ठिकाणी मँगो आईस्क्रीमसुद्धा घेऊ शकता. आपण या ठिकाणी आईस्क्रीमसुद्धा वापरतोय त्यामुळे साखर तुमच्या चवीनुसार कमी जास्त या ठिकाणी घालू शकता. त्यानंतर यामध्ये 1 ग्लास थंड दूध घालायचं. दूध जर थंड नसेल तर बर्फाचे खडे वापरले तरी चालतील. आता हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि इथे आपला mango milkshake बनवून तयार झालाय. आता हा मिल्कशेक आपण सर्व करूयात आणि याच्यापासूनच आपण आणखी एक पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी आपण तयार mango milkshake सर्व करूया आणि त्यानंतर दुसरा पदार्थ बनवूया. तर इथे mango milkshake सर्व करण्यासाठी मी ग्लास घेतलाय. आता यामध्ये इथे मी आंबा बारीक चिरून त्याचे काप करून घेतले आहेत. तो बारीक चिरलेला आंबा 1 ते 2 चमचे या ग्लासमध्ये घालूयात.
आणि आता यामध्ये तयार करून घेतलेला मिल्कशेक सर्व करूया. तर इथे आपला मस्त असा mango milkshake बनवून तयार झाला आहे. आता यामध्ये वरूनही थोडे गार्निशिंगसाठी आंब्याचे काप घालून घेऊयात. तर या उन्हाळ्यामध्ये मुलांना बाहेरचे शेक देण्यापेक्षा हा mango milkshake घरच्या घरी बनवून द्या. चवीला एकदम मस्त होतो आणि एकदम कमी साहित्यात तयार होतो. आता आपण या मँगो मिल्कशेकपासून दुसरा पदार्थ बनवूयात. त्यासाठी इथे मी एक ग्लास घेतलाय. आता यामध्येही काही आंब्याचे बारीक केलेले काप घालून घेऊयात. तर इथे मी 1 ते 2 चमचे बारीक चिरलेल्या आंब्याचे काप यामध्ये घालणार आहे. त्यासोबतच इथे मी 2 कलरमध्ये टुटी फ्रुटी घेतली आहे. तुम्ही आणखी मिक्स कलरमध्ये सुद्धा घेऊ शकता. ही टुटी फ्रुटी ही थोडी यामध्ये घालायची. टुटी फ्रुटी घातल्यानंतर आता यामध्ये 1 चमचा व्हॅनिला आईस्क्रीम घालायचं. तुम्ही या ठिकाणी मँगो आईस्क्रीमसुद्धा घेऊ शकता. आणि आता यामध्ये आपण जो mango milkshake बनवून घेतला आहे तो सर्व करायचा. तर इथे पूर्ण ग्लास भरून mango milkshake यामध्ये घालायचा नाही, वरच्या बाजूनी ग्लास थोडासा रिता ठेवायचा. तर इथे तुम्ही बघू शकता ग्लास वरच्या बाजूनी मी थोडासा रिता ठेवलाय. आता यामध्ये 2 ते 3 चमचे बारीक चिरलेले आंब्याचे काप घालायचे. त्याचसोबत यामध्ये वरून थोडीशी टुटी फ्रुटी घालायची आणि आता याच्यावरती वरून 2 चमचे व्हॅनिला आईस्क्रीम घालायचं. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, व्हॅनिला आईस्क्रीमऐवजी तुम्ही मँगो आईस्क्रीमसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. आईस्क्रीम घातल्यानंतर आणखी वरून थोडीशी टुटी फ्रुटी घालायची आणि सोबतच बदामाचे काप घालायचे. तुम्ही मिक्स ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. आणि इथे आपली मस्त mango mastani बनवून तयार आहे. कमी साहित्यात तयार होणारी, बनवायला एकदम सोपी ही mango mastani तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये एकदा नक्की बनवून पहा. आता आपण पदार्थ सहावा बनवूयात. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये इथे मी एक आंबा त्याची सालं काढून बारीक चिरून घेतला आहे. तो या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि मिक्सरला वाटून एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे मी थोड्याशा आंब्याच्या फोडी शिल्लक ठेवणार आहे, त्या आपण नंतर वापरणार आहोत. तर इथे मी आंबा मिक्सरला वाटून एकदम फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे. आता ही बनवून घेतलेली आंब्याची पेस्ट बाजूला ठेवूयात. त्यानंतर इथे मी एक बाउल घेतला आहे. आता यामध्ये पाव कप चमच्याने घ्यायचे असतील तर 5 मोठे चमचे तांदूळ या ठिकाणी मी घेतले आहेत. हे तांदूळ आपण रोज जे भात करण्यासाठी वापरतो तेच घेतले आहेत. आता हे तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मी तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. आता यामध्ये पाणी घालायचं आणि हे तांदूळ 10 ते 15 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे. तांदूळ भिजतायत तोपर्यंत इथे एका कढईमध्ये मी 1 लिटर दूध उकळायला ठेवले. आता गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि या दुधाला हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घ्यायची. तर इथे हाय फ्लेमवरती दुधाला मी उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि चमच्याने हे दूध एकसारखं हलवत एक 2 ते 3 मिनिटं उकळून घ्यायचं. तर इथे दूध मध्यम आचेवरती चमच्याने एकसारखं हलवत मी 2 ते 3 मिनिटं उकळवून घेतले. त्यानंतर आता यामध्ये आपण जे तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते भिजवून घेतलेले तांदूळ या दुधामध्ये घालायचे आणि एकसारखं मिक्स करत मध्यम आचेवरती हे तांदूळ दुधामध्ये शिजवून घ्यायचे.
तांदूळ पूर्णपणे शिजत नाही तोपर्यंत दूध अधूनमधून चमच्याने असंच मिक्स करत राहायचं. तांदूळ शिजत आले की आता यामध्ये मी चिमूटभर केसर काड्या घालणार आहे. केसर काड्या घातल्यानंतर दूध पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आता मध्यम आचेवरती तांदूळ शिजेपर्यंत अशाच पद्धतीने चमच्याने मिक्स करत राहायचं. तर इथे मध्यम आचेवरती एक 10 ते 15 मिनिटांमध्येच तांदूळ दुधामध्ये छान शिजलाय, कारण तांदूळ आपण आधी भिजवून घेतला होता त्यामुळे तांदूळ लगेच शिजतो. आता यामध्ये साखर घालायची. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलं होतं, त्यासाठी पाव वाटी चमच्याने घ्यायचे असेल तर 5 ते 6 मोठे चमचे साखर घ्यायची. त्याचसोबत थोडीशी वेलची पावडर घालायची. आता पुन्हा मध्यम आचेवरती चमच्याने एकसारखं मिक्स करत ही साखर या दुधामध्ये म्हणजे या खिरीमध्ये विरघळवून घ्यायची. तर इथे मध्यम आचेवरती ही साखरही दुधामध्ये चमच्याने एकसारखं मिक्स करत मी पूर्णपणे विरघळवून घेतली आहे. आता गॅस बंद करायचा आणि ही बनवून घेतलेली खीर पूर्णपणे थंड करून घ्यायची. तर इथे ही खीर मी पूर्णपणे थंड करून घेतली आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता खीर एकदम घट्टसर झाली आहे. आता यामध्ये जो आंबा आपण मिक्सरला वाटून पेस्ट बनवून घेतली होती ती आंब्याची पेस्ट या दुधामध्ये म्हणजे खिरीमध्ये घालायची. तर आंब्याची पेस्ट खिरीमध्ये घालताना लक्षात ठेवा, खीर पूर्णपणे थंड पाहिजे, थोडीसुद्धा गरम किंवा कोमट नसावी. सर्व आंब्याची पेस्ट खिरीमध्ये घातली की आता चमच्याने ती एकसारखी त्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मिक्स करून घेताना लक्षात ठेवा कुठेही यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. तर इथे सर्व आंब्याची पेस्ट मी या खिरीमध्ये छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे. आता ही खीर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. ही खीर तुम्ही अशीच थंड न करता किंवा एखाद्या भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवून थंड करून देखील खाऊ शकता. खीर एखाद्या बाउलमध्ये काढली की आता वरून यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे आणि सोबतच जो आंबा आपण थोडासा शिल्लक ठेवला होता ते आंब्याचे कापही याच्यावरती घालायचे. आणि इथे आपली मस्त थंडगार aambyachi kheer बनवून तयार झाली आहे. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा ही aambyachi kheer एकदा नक्की बनवून पहा. चवीला ही खीर एवढी मस्त लागते की फक्त खातच राहावं असं वाटतं, त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून पहा.
तर इथे आपले आंब्यापासून तयार होणारे 6 पदार्थ बनवून तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये आमरस आणि आम्रखंड बनवण्यापेक्षा एकदा हे 6 वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.